शांतिनिकेतन पब्लिक स्कूलचे क्रीडा स्पर्धेत यश, खेळाडूंची राज्यस्तरीय खेळासाठी निवड. तोपिनकट्टी, तालुका खानापूर येथील श्री महालक्ष्मी ग्रुप संचालित कुप्पटगिरी जवळील शांतिनिकेतन पब्लिक स्कूलच्या खेळाडूंनी जिल्हास्तरीय विद्याभारती क्रीडा स्पर्धेत भाग घेऊन यश संपादन केलंय. बेळगाव येथील DJS स्कूलच्या क्रीडांगणावर नुकताच झालेल्या क्रीडा स्पर्धेत सात शाळांचा सहभाग होता. 14 ते 17 वयोगटातील मुलामुलींच्या फुटबॉल स्पर्धेत शांतिनिकेतनच्या पब्लिकच्या 14 वर्षाखालील मुलांच्या संघाने द्वितीय क्रमांक पटकावला व आंध्रा इथं राज्य स्पर्धेसाठी निवड. कबड्डी स्पर्धेत 14 वर्षाखालील मुलींच्या संघाने द्वितीय क्रमांक पटकावला व आंध्रा इथं राज्य स्पर्धेसाठी निवड. बॅडमिंटन स्पर्धेत 14 वर्षाखालील मुलामुलींची राज्यस्तरीय स्पर्धेत निवड आंध्रा इथं झाली. योगा स्पर्धेत 10 खेळाडूंची राज्य स्पर्धेसाठी उडपी इथं निवड. व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी मुलांच्या संघाची राज्य स्पर्धेसाठी आंध्रा इथं निवड. बुद्धिबळ स्पर्धेसाठी तीन खेळाडूंची राज्य स्पर्धेसाठी उडपी इथं निवड, तसेच कराटे स्पर्धेसाठी स्पर्धा स्पर्धकांची राज्य स्पर्धेसाठी निवड झाली. विजयी खेळाडूंचे संस्थापक व आमदार विठ्ठलराव हलगेकर, चेअरमन प्राध्यापक भरत तोपिनकट्टी, सेक्रेटरी प्राध्यापक राजेंद्र पाटील व शाळा समितीच्या सदस्यांनी अभिनंदन केले. विजयी खेळाडूंना प्राचार्य, PRO व क्रीडा शिक्षकाचे व इतर शिक्षकांचे बहुमोल असे मार्गदर्शन मिळत आहे. स्पर्धेतील यशामुळे शांतिनिकेतन पब्लिक स्कूलच्या खेळाडूंचे खानापूर तालुक्यातून अभिनंदन होत आहे.